नगर दक्षिणची जी जागा होती ती यंदाच्या लोकसभा इलेक्शनमध्ये मोठा चर्चेचा विषय होती, कारण तत्कालीनचे जे पारनेरचे आमदार होते निलेश लंके ते दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले. मात्र अजित पवार यांनी बंड केलं त्यावेळी लंके यांनी अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं होतं. पुढे नगर दक्षिण लोकसभेच्या जागेसाठी ते पुन्हा शरद पवार गटाकडे परतले. नुसते परतलेच नाही तर त्यांनी नगर दक्षिणची लोकसभेची जागाही लढवली आणि जिंकली देखील. त्यांनी भाजपच्या sujay vikhe यांचा तीस हजार मतांनी पराभव केला आणि त्यांनी देशाच्या सर्वोच्च सभागृहात आपलं स्थान मिळवलं. मात्र आता ते ज्या पारनेर मतदारसंघातून आमदार झाले होते तिथून ते आता आपल्या पत्नी राणी लंके यांना मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहे आणि त्याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. आता तसं बघायला गेलं तर निलेश लंके हे राणी लंके यांना लोकसभेला निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार होते आणि लंके परिवाराकडून तशी तयारी देखील करण्यात आली होती. मात्र शरद पवारांच्या आग्रहानंतर निलेश लंके यांनी स्वतः लोकसभा लढवली होती आणि जिंकली देखील. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती निलेश लंकेंच्या जागेवर त्यांच्या पत्नी राणी लंके विधानसभा लढवणार आहेत आणि लंकेंच्या कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियावरती राणी लंकेंचा भावी आमदार म्हणून उल्लेख देखील होतोय. नुकताच त्यांचा वाढदिवस झाला. यावेळी देखील मोठी बॅनरबाजी लंकेंच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली होती. त्यामुळे शरद पवार गटाकडून उमेदवारीसाठी त्यांचं नाव निश्चित आहे. आता बघायला गेलं तर जिल्ह्यात निलेश लंके यांना मिळणारा प्रतिसाद किंवा त्यांनी केलेलं सामाजिक कार्य म्हणजेच की कोविडच्या माध्यमातून असेल किंवा ते ज्या प्रकारे शालेय विद्यार्थ्यांना मदत करतात त्यातून त्यांची प्रतिमा ही जिल्ह्यात लोकनेता म्हणून झालेली आहे. शिवाय त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची मोठी फौज देखील आहे. तसंच त्यांना मानणारा मोठा वर्ग तालुक्यात आणि जिल्ह्यात आहे. त्याची प्रचिती आपल्याला नगर दक्षिण मतदारसंघातील लोकसभेच्या आकडेवारीचं जर विश्लेषण केलं तर नक्कीच कळेल, कारण लोकसभेला पारनेरमधून निलेश लंके यांना एक लाख तीस हजार मतं होती तर sujay vikhe पाटील यांना ब्याण्णव हजार तीनशे चाळीस मतं होती. पारनेरमधून निलेश लंके यांना मिळणारं लीड हे अडोतीस हजारांपेक्षा देखील अधिकच होतं. आता ह्या बाबींचा जर विचार केला तर कुठेतरी विधानसभेला राणी लंके प्लस मध्ये दिसतात. मात्र राणी लंके यांच्यासाठी ही विधानसभेला उमेदवारी मिळणे इतकं सोपं असणार नाहीये, कारण इथून ठाकरे गटाने देखील आपला दावा सांगितला आहे. ठाकरे गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले हे पारनेरमधून लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तसंच ठाकरे गटाचे तालुक्यातले ज्येष्ठ नेते शशिकांत गाडे सर देखील इथून लढवण्याच्या तयारीत आहेत. अशातच शशिकांत गाडे असतील किंवा संदेश कारले असतील, दोघांबद्दल जर बोलायचं झालं तर दोघांनाही तालुक्यात मानणारा मोठा वर्ग आहे. आणि शिवाय जर बघायला गेलं तर पारनेर मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. दोन हजार चार पासून ते दोन हजार चौदा पर्यंत पारनेरमध्ये शिवसेनेचा आमदार होता.
शिवसेनेचे विजय औटी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. शिवाय निलेश लंके देखील मूळ शिवसेनेचेच होते. मात्र विजय औटी यांच्याशी असलेल्या राजकीय वैरातून लंके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची वाट धरली होती. आता मध्यंतरीचा जर काळ पाहिला तर शिवसेनेत फूट पडली आहे आणि पारनेरमध्ये देखील शिवसैनिक हे विभागले गेले आहेत. मात्र शिवसैनिकांचा मोठा वर्ग हा अद्यापही ठाकरेंसोबत आहे. अशातच पारनेरची उमेदवारी ही कुठेतरी शिवसेनेला म्हणजेच ठाकरे गटाला मिळावी अशी भावना ठाकरे गटांच्या कार्यकर्त्यांची आहे. मात्र निलेश लंके यांचा मतदारसंघातला दबदबा पाहता ही जागा शरद पवार गटाला म्हणजेच राणी लंके यांना मिळण्याची शक्यता आहे. असं झालं तर संदेश कारले हे बंडखोरी करून या ठिकाणाहून अपक्ष आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. अशातच जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी केलेली विकास कामं किंवा त्यांना मानणारा तालुक्यातला शिवसैनिकांचा मोठा वर्ग त्यांच्या जोरावरती ते राणी लंके यांना टक्कर देऊ शकतात. आता ठाकरे गटाकडून आणखी एक नाव चर्चेत येतं ते म्हणजे डॉक्टर श्रीकांत पठारे. पठारे हे ठाकरे गटाचे पारनेरचे तालुका प्रमुख आहेत आणि त्यांनी निवडणूक लढण्याचा निर्णय केलाय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी तालुकाभर भगवा सप्ताह संपर्क अभियान देखील सुरू केलंय. तसंच त्यांनी काही दिवसांपूर्वी आरोग्य शिबिरं देखील आयोजित केली होती. आणखी बघायला गेलं तर माजी आमदार विजय औटी पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात ठाकरे गटाने त्यांना बडतर्फ केलं होतं, त्यामुळे त्यांच्या समोर अपक्ष निवडणूक लढण्याचा पर्याय होता. आता तसंच जर महायुतीबद्दल बोलायचं झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रशांत गायकवाड आहेत, ते देखील या ठिकाणाहून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. आता निलेश लंके हे राष्ट्रवादीचे असल्यामुळे आणि ते अजित पवारांसोबत काही वेळ असल्यामुळे अजित पवार गट इथून आपली दावेदारी सांगत आहे. तर हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे शिंदे गट देखील इथून इच्छुक आहे. शिंदे गटाचे विकास लोहकरे यांनी देखील पारनेरची जागा ही आपल्यालाच मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. आता या सर्वांमध्ये भाजप देखील पाठीमागे नाहीये. भाजपकडून देखील इच्छुकांची भाऊगर्दी पाहायला मिळते आहे. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील झावरे, माजी सभापती काशीनाथ दाते, प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे, तालुका अध्यक्ष राहुल शिंदे, माजी अध्यक्ष सुनील थोरात हे देखील या मतदारसंघातून इच्छुक आहेत. शिवाय यामध्ये आणखी एक नावाची चर्चा आहे, ते म्हणजे माजी खासदार सुजय विखे यांच्या पत्नी धनश्री विखे. धनश्री विखे ह्या देखील निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. आता बघायला गेलं तर विखे घराण्याचं नगर जिल्ह्यात सहकाराच्या क्षेत्रात मोठं जाळं आहे. त्याचा विचार करून विखे पाटील घराणं आपला दावा सांगत असावं. मात्र लोकसभेला जे सुजय विखे पाटलांसोबत घडलं त्याचं देखील एक आत्मपरीक्षण विखे पाटलांनी इथून नक्कीच केलं असेल. असो, आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र भूमीला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.